आज उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय ओबीसी मोर्चाद्वारे विविध मागण्यासाठी निवेदन देण्यात आले. भारत मुक्ती मोर्चा तथा राष्ट्रीय ओबीसी मोर्चा ह्या राष्ट्रव्यापी संघटनाद्वारे वामन मेश्राम तथा चौधरी विकास पटेल यांच्या नेतृत्वात आज 1 जुलै 2025 रोजी 31 राज्य, 650 जिल्ह्यांमध्ये भारत बंदचे आयोजन करण्यात आले होते. ओबीसी जनजांच्या समर्थनात आम्ही उतरलो मैदानात. वक्फ संशोधन विधेयक रद्द झालेच पाहिजे, भारतीय संविधानाचा विजय असो ह्या नाऱ्यांसह भारत बंद अंतर्गत आज ढाणकी येथे भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी वर्ग मोर्चा या संघटनाद्वारे महामहिम राष्ट्रपती यांना ढाणकी बिटरगाव पोलीस स्टेशन ठाणेदार यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक संघटनाचे अनेक कार्यकर्ते, 18 पगड जाती धर्मातील नागरिकांनी सदर निवेदन देताना भगवा, हिरवा, निळा, पिवळा झेंडा हाती घेऊन सामाजिक एकतेचा संदेश दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईव्हसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.
साथियों, जय मूलनिवासी, जय भारत, जय संविधान. भारत मुक्ती मोर्चा या संघटनेद्वारा लहुजी क्रांती मोर्चा, छत्रपती क्रांती सेना, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी अशा विविध संघटनांच्या, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी भारतामध्ये भारत बंद पुकारला होता. त्या अंतर्गत ढाणकी शहर बंद न करता आम्ही केवळ निवेदन देत आहोत आमच्या मागण्यांचं. ते निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि इथे येणं म्हणजे भारतीय संविधानाचं आर्टिकल 19(1)(a) या अंतर्गत आम्ही या ठिकाणी महापुरुषांच्या आणि भारतीय संविधानाच्या, भारतीय कायद्याच्या समर्थनात नारे देत या ठिकाणी आमच्या मागण्या माननीय पोलीस प्रशासनाकडे देण्यासाठी आलो होतो. आणि आमच्या ह्या मागण्या आम्ही शांततापूर्ण पद्धतीने त्यांना निवेदन दिलं आणि शांततापूर्ण पद्धतीने आमचं निवेदन देण्याचं हे जे नियोजन आहे ते आज या ठिकाणी समाप्त झालेलं आहे. आणि कुठलाही बंद न करता आम्ही शांततेत, कायद्याच्या चौकटीत आणि आर्टिकल 19(1)(a) अंतर्गत हे निवेदन दिलं. सर्वांचे धन्यवाद. जय संविधान, जय भारत, जय मूलनिवासी.